Shishkdynanpeeth न्यूज चॅनेलमध्ये स्वागत करते. नमस्कार, मी आपले शिक्षक ज्ञानपीठ न्यूज चॅनेलमध्ये स्वागत करते. आज दिनांक नोव्हेंबर अठरा दोन हजार चोवीस, वार मंगळवार. ठळक बातम्या. कर्मचारी मतदान केंद्रावर पार्टी कराल तर नोकरी गमवाल. मतदान केंद्र असणाऱ्या शाळेत सुट्टी. प्रदूषण, दिल्लीत ट्रकना बंदी. आज प्रचार अंतिम वार. देशात वीस हजार मेगावॉटचे हरित प्रकल्प. अकरा राज्यात सोन्यासाठी हॉलमार्किंग सक्तीचे. सोने दरात घसरण, पेरण्यांना आली गती. संभाजीनगर मधील तेहतीस मुख्याध्यापकांनी निलंबितेचा आदेश. इलेक्शन ड्युटीतील कर्मचाऱ्यांना मंगळवारपर्यंत मतदान करता येणार. दोन परीक्षा एक पर्यंत लिंकच नाही झाली ओपन. मतदानासाठी दोन हजार वाहने रस्त्यावर. मतदान प्रक्रियेतील कर्मचाऱ्यांना ऑनलाईन भत्ता. बातम्या विस्तारित. अकोला. मतदानाचे एक दिवस अगोदर मतदान अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदान केंद्र गाठावे लागते. बहुतेक केंद्रांत रात्रीच्या जेवणाला पार्टीचे स्वरूप आलेले असते. मतदान केंद्रामध्ये मद्यप्राशन करून ड्युटी बजावणे शासकीय कर्मचाऱ्याला महागात पडू शकते. असा काही प्रकार आढळल्यास संबंधित कर्मचाऱ्यावर तत्काळ कारवाई करून शिस्तभंगाचा प्रस्ताव संबंधित कर्मचाऱ्याच्या विभागास पाठविला जातो. विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील बहुतांश शिक्षकांसह इतर विभागांतील कर्मचाऱ्यांची ड्युटी लावण्यात आली आहे. या संदर्भातील पत्रे संबंधितांना यापूर्वीच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या वतीने पाठविण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील बहुतांश शिक्षकांसह इतर विभागांतील कर्मचाऱ्यांची ड्युटी लावण्यात आली आहे. या संदर्भातील पत्रे संबंधितांना यापूर्वीच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या वतीने पाठविण्यात आली आहेत. निवडणूक कामास नकार दिला किंवा कामावेळी गैरहजर राहिल्यास संबंधित कर्मचाऱ्यावर लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे पन्नास मधील कलम बत्तीस व एकशे चौतीस नुसार वेट फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येतो. तसेच त्या कर्मचाऱ्याची चौकशी करण्यात येते. त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांची पगारवाढ आणि पदोन्नती थांबवली जाऊ शकते. त्याशिवाय निवडणूक ड्युटीवर असताना कर्मचाऱ्याने मद्यप्राशन केल्याचे आढळून आल्यास त्या कर्मचाऱ्यावर तत्काळ कारवाई करण्याची तरतूद आहे. तसेच त्या कर्मचाऱ्यांच्या शिस्तभंगाचा प्रस्ताव संबंधित विभागाला पाठविण्यात येतो. त्यामुळे निवडणूक कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांना केंद्रावर नियमांचे पालन करणे भाग आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीची प्रतीक्षा संपेना. चालू वर्षाच्या रकमा जूनपासून रखडल्या. मुंबई. या शैक्षणिक वर्षापासून दिव्यांग विद्यार्थ्यांना शालांतपूर्व शिष्यवृत्ती योजना डीबीटी प्रणालीद्वारे देण्यात येणार होत्या. त्यासाठी दिव्यांग विद्यार्थी असलेल्या शाळेतील मुख्याध्यापकांनी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात, अशा सूचना समाज कल्याण विभागाने दिल्या होत्या. शालांत पूर्व योजनेतील शिष्यवृत्ती रक्कम पात्र विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये मॅन्युअली पद्धतीने जमा होते. मात्र यावर्षी जून दोन हजार चोवीस पासून दिव्यांगांची शिष्यवृत्ती रक्कम जमा झाली नसल्याचे दिव्यांग विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. यंदाच्या शैक्षणिक वर्षात दिव्यांग शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नसल्याची माहिती काही शाळांच्या मुख्याध्यापकांनी दिली आहे. सरकारकडून येणाऱ्या निधीवर या स्कॉलरशिपची रक्कम जमा होणे अवलंबून असते. त्यामुळे दिव्यांग विद्यार्थ्यांनी याबाबत चौकशी केली असता शाळा प्रशासनाकडून माहिती देणे शक्य नसल्याचे मुख्याध्यापकांचे म्हणणे आहे. शिष्यवृत्ती ही वैयक्तिक लाभाची योजना असल्याने विद्यार्थ्यांनी समाज कल्याण विभागाकडे विचारणा केली पाहिजे, असे मुख्याध्यापकांनी सुचवले आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत राबविण्यात येणाऱ्या तसेच वैयक्तिक लाभाच्या योजनांची अधिक पारदर्शक व प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याकरिता व पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर लाभ द्यावा, अशा सूचना राज्याच्या दिव्यांग कल्याण आयुक्तांनी दिल्या आहेत. मात्र दिव्यांग विद्यार्थ्यांचे आधार कार्ड व आधार संलग्न बँक खाते काढताना अनेकदा आधार कार्डमधील चुकीचा पत्ता, नावातल्या स्पेलिंगमधील चुका यामुळे या प्रक्रियेला वेळ लागत आहे. मतदान प्रक्रियेतील कर्मचाऱ्यांना ऑनलाईन भत्ता. मतदान प्रक्रियेत सहभागी झालेल्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना पूर्वी मतदान संपताच रोख स्वरूपात भत्ता मिळत होता. या निवडणुकीपासून हा भत्ता ऑनलाईन मिळणार आहे. यासाठी सोमवारी ता. अठरा ट्रायल पेमेंटसाठी एक रुपया पाठविण्यात येणार असून पूर्ण रकमेची प्रतीक्षा करावी लागणार आहे. तेहतीस मुख्याध्यापकांचा निलंबनाचा आदेश, जिल्हाधिकारी संस्थाचालकांना सूचना. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तेहतीस खासगी अनुदानित शाळांच्या मुख्याध्यापकांवर शिक्षण विभागाने गुन्हे दाखल केले. आता त्या मुख्याध्यापकांना निलंबित करण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहेत. जिल्ह्यातील ब्याण्णव शाळांनी कर्मचाऱ्यांची माहिती निवडणूक विभागाला सादर केली नव्हती. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी त्या शाळांच्या मुख्याध्यापकांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. आतापर्यंत प्राथमिक सतरा आणि माध्यमिकच्या सोळा अशा तेहतीस शाळांच्या मुख्याध्यापकांवर गुन्हे दाखल झाले. विधानसभा निवडणूक कामासाठी विविध सरकारी कार्यालये, अनुदानित खासगी शाळा, महाविद्यालयांमधील कर्मचाऱ्यांच्या सेवा निवडणूक विभागाकडे वर्ग करण्यात येतात. त्यानुसार विभागांकडून शैक्षणिक संस्थेतील कर्मचाऱ्यांची माहिती मागविली होती, परंतु ती माहिती तेहतीस शाळांकडून मिळाली नाही. नमस्कार, शैक्षणिक बातम्या संपलेल्या आहेत. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.